माऊची तब्येत खराब झालेली आहे. सकाळ सकाळ दोन सलाईन लावून आले.
माऊ अशीच मरकाटलेली म्हणून तर हो ओला पण माहिती आहे कवरा खर्च होते दवाखान्यात. आम्ही वैतागलो तर तुम्ही वैतागा.
नाजूक बोलतात त्याला.
नवरा कसला गोरा होता, लग्न केल्यापासून काळा पडला.
हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil ब्लॉग्स या आपल्या हक्काच्या आगरी कोली ब्लॉगिंग चॅनलवर. आम्ही आजच आलो नेपाळवरून आणि आज लग्न आहे. इथे मम्मी पप्पा, मी थोडासा लेट झालो, सगळे निघाले लग्न लावायला जायला.
गाडी करते का? नको चल, नको चल. मन लग्न लावायला नाही भेटत चला.
चला लग्न लावायलाच मग नंतर येऊ का?
येईल चल, तो ही गाडी तिकडनं चल.
मम्मी मी या गाडी नेता हो, चला मी यांच्यासोबत येतो.
नाही येताना आपल्याला लागेल.
अरे हा. सो चलो, मी स्विफ्ट घेऊन चाललो. बाकी सगळ्यांची तयारी मी तुम्हाला मांडवात जाऊनच दाखवतो. आम्ही ही कटकट नेत नाही. शी. चला डायरेक्ट मांडवात भेटू आपण, कारण लेट झालंय मला. सगळे निघाले पुढे. सो आम्ही पोचलो आता इकडे. इथे दोन्ही नवरे आलेले आहेत आणि इकडे टुटूची तयारी चालू आहे. तुला कोणी असं पांचू बनवलं रे? कोणी केला असा टुटू? No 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 no.
कर केस तू पण त्याला बोलते.
हेरवर इस्त्री कोणी फिरवली?
असं करायला लागलं तो आज केलं त्याचा चंपू बनवले ना, तो असं करतो.
बाबा, तुम्ही चालला का जा चालता मॅचिंग मॅचिंग मोठा बाबा तुमचा.
पहिल्यांदा मॅचिंग बोलले तो.
पहिल्यांदा मॅचिंग म्हणजे.
आणि मी त्याचा डिफरन्स अपोजिट.
जोर जबरदस्ती काय?
तू पण मुले त्यांच्या मॅचिंग.
तू काय झालं
it's green.
Black.
Green आहे कुठू, हिला यो कलर समजे ना ग्रीन.
कालू पण ब्लॅक दिसते.
येस.
कसा दिसतो बघ.
अपोजिट, मी अपोजिट अपोजिट अपोजिट.
काय कसं वाटतंय?
ब्लॅक वाटतो.
इकडे बघ.
ग्रीन आहे यो बाबा.
ग्रीन आहे, ग्रीन. ब्लॅक वाटते नाही, ब्लॅक वाटते बोललो, ब्लॅक.
कसं वाटतो सोना?
कसं वाटतं
पिझ्झा नाही खाशील तू?
ए हिरवा हिरवा गवत काला गवत.
तू कसा दिसते माहितीये का सोना? तू कशी दिसते माहितीये का? डायनासोरचा गु.
आणि तू कसं?
पिझ्झा खाशील ना? कसा दिसतो मी? कॅन्सल. कुठं आपण दोघाच खाऊ.
मला विचार मामा.
नाही, माझ्या मामा, माझ्या मामा.
कसा दिसतो माऊ मी?
एक नंबर.
मला काहीतरी येते.
हा पिझ्झा खाशील?
हा.
कसा दिसतो मी?
एकदम हँडसम.
हा नाही, काही नाही, चला चला जा मम्मी सोबत जा.
कॅन्सल.
मामा तू चांगला दिसतो.
सो इथे दोन्ही नवरे आलेले आहेत, हा.
मामा तू चांगला
चला मामाच्या हाताला जा. मला साडी मला साडी पकड.
thank you.
इथे नवरीची एंट्री झालेली आहे.
शुभलग्न सावधान. इष्टदेवता, कुलदेवता, ग्रामदेवता, स्थानदेवता स्मरण विजय शुभलग्न सावधान. उमा महेश्वर सानिध्य शुभलग्न सावधान. ब्रह्मा सावित्री सानिध्य शुभलग्न सावधान. लक्ष्मी नारायण सानिध्य शुभलग्न सावधान. वधू सावधान शुभलग्न सावधान शुभलग्न सावधान.
इथे आता नवरा नवरी वरमाला घालतात एकमेकांना.
काय नको करू, थांब जरा इकडे व्हिडिओ. हा. इकडे टाक. अरे.
तर इथे आपल्या युट्यूब फॅमिलीचे मेंबर आहेत. हॅलो, बरे आहेत ना?
या मग आता घरी एक दिवशी.
हो, नक्की नक्की येऊ. इथे आपल्या युट्यूब फॅमिलीचे मेंबर आले. हॅलो हॅलो करा सगळ्यांनी. हॅलो. तो तिकडे आता सगळ्या विधी वगैरे चालू आहे आणि इकडे सोनाला दिदूला मामाची आठवण आलेली आहे.
का?
भूक लागली असेल?
भूक लागले का?
भूक लागली का? नाही, बाहेर काही खाऊवाला दिसला? मग काहीतरी काम असेल तुला.
मग काय करते?
आधी एक मिनिट आधी. आणि ही बघा, ही मेहंदी आहे, ओली झालेली आहे.
शी, काम पुष्कळ.
आणि हा माऊचं तोंड बघा, इकडे दाखव. ए वाईट आहे येडी.
माऊची तब्येत खराब झालेली आहे. सकाळ सकाळ दोन सलाईन लावून आले.
माऊ अशीच मरकाटलेली म्हणून तर हो ओला पण माहिती आहे कवरा खर्च होते दवाखान्यात. आम्ही वैतागलो तर तुम्ही वैतागा.
नाजूक बोलतात त्याला.
नवरा कसला गोरा होता, लग्न केल्यापासून काळा पडला.
काय सांग.
हे व्हाईट पॅन्ट आहे माझी.
पावडर जाईल.
हा पुस बघू, तोंड पुसून दाखव, पूर्ण घाम पुसून दाखव.
पावडर जाईल.
पुस ना इकडे.
ए तिकडे पुसला बघ लागेल. कर कर.
अय अय नाही नाही नाही, व्हाईट पॅन्ट आहे का? तुला लोलवीन, तुला लोलवीन इथं मांडवान.
दीदी तुझा पण वाईट आहे, मामाचा पण वाईट आहे.
हिला मोबाईल दिला कोणी? सो आता नको नको, राहू दे, मेकअप राहू दे. अजून एक लग्न आहे येडे, अजून एक लग्न लावायचं आहे, जा मग. सो आता भाविकाचं लग्न लागलं, आता काही मिनिटातच शिवानीचं पण लग्न लागणार आहे. सो इथे दुसऱ्या नवरा मुलाची एंट्री झालेली आहे आणि थोड्याच वेळात शिवानीची एंट्री होईल. सो इथे आता शिवानीची एंट्री झालेली आहे.
देवता ग्रामदेवता स्थानदेवता स्मरण विजय शुभलग्न सावधान उमामहेश्वर सानिध्य शुभलग्न सावधान ब्रह्मा सावित्री सानिध्य शुभलग्न.
इकडे बघाल सांगा.
चला इकडे बघा आमच्याकडे. थांब थांब, इकडे बघा आधी, इकडे बघ.
या इथे आपल्या युट्यूब फॅमिलीचे मेंबर आले आहेत.
पाहुणे मंडळींनी जेवणाची व्यवस्था चालू केली आहे. पाहुणे मंडळींनी जेवणाची व्यवस्था चालू केली आहे. तरी सर्व कॉलेज.
सो चला आता पंकज भाऊ आणि भक्ती निघतील आणि इथे आपल्यासोबत नवऱ्या मुलाची आई आणि काकी आहे, दोन्ही वर्माय आपल्या सोबत आहेत. हॅलो. आणि वर्माया पण आपल्या युट्यूब फॅमिलीच्याच मेंबर आहेत. <laughs> आणि इकडे हॅलो, आईस्क्रीम खाल्ले का? किती किती? दोन, मिनी तीन. <laughs> अच्छा हॅलो.
हो, मी विचारलं बघ नाही का. आई, आई, करा आता, करा आता.
हॅलो, हाय करा.
बाय. मध्ये मध्ये नाही यायचं फोटो काढतो.
सो तिकडे नवरा नवरी गेली चेंज करायला, चिमणी पडली. नवरा नवरी गेली चेंज करायला, मग आम्ही पण आलो घरी चेंज करायला. घे बेटा, एन्जॉय. हा माझ्या तिथी, तिथीला दिले चिच्चुया. हा वाकडा वाकडा बघतो मामाकडे. मामाला पादे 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 लवकर एक पादे. असा मला ते असा मला बघा बाय असा असा तसा नाही तो, नाही नो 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 बघा. <laughs> माऊला बाय बाय कर, बाय बाय मावची. हा दीदी आहे दीदी, तू थोडीशी दिसली ना बोल सोना. सो आम्ही परत आलो आता इकडे आणि इथे आता नवरा नवरीची एंट्री झालेली आहे.
काय तुम्ही बघू शकता इथे Vikrant Patil भेटलाय बघा, बघा फुल हँडसम दिसते फुल. आता काय बोलायचं मला त्यात समजत नाही.
धन्यवाद. तू काही बोल नको, तू फक्त दादा बोल बस, बिजा काही बोलू नको.
सो आता नवरा नवरीची विदाई झाली, नवरा नवरी गेली, त्यांना सोडलं, आम्ही आलो घरी. आणि जास्त मोठा ब्लॉग घेतला नाही, कारण नेपाळवरून पण आलेलो, जास्त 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 आराम पण नाही करायला मिळाला. आणि लगेच लग्न होतं, लग्नात जायचं होतं, त्यामुळे ब्लॉग आजचा छोटा झालेला आहे. मी ब्लॉगचा एंड पण आता इथेच करतोय. बाय बाय, भेटूया उद्या एका नवीन ब्लॉगमध्ये.